तुम्ही बघताय मसाला पनीर, ते आपण बनवलेलं आहे सोयाबीनपासून. सोयाबीन मोठ्या मोठ्या चवळीसारखं दिसतं. सोयाबीन आपण घेतलेलं आहे एक किलो. त्याला चांगलं तीन ते चार पाण्याने धुवून घेतलं. धुतलं की त्याची साल लगेचच फुलते. मला रात्रभर भिजत ठेवलं आहे, सकाळी चांगलं फुललेलं दिसतंय. तर त्याची साल आपल्याला काढून घ्यायची. चांगलं दोन्ही हाताने चोळून साल आपण त्याची काढून घ्यायची. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि या पद्धतीने अशी चोळून घ्यायची. त्याच्यानंतर हे साल वरती तरंगते पाण्यावरती, तर एक मोठ्या भांड्यावरती चाळण ठेवायची, पाणी असं गाळून घ्यायचं. काही थोडेफार सोयाबीनचे दाणे येतात ते निवडून घ्यायचे. ही प्रोसेस सगळं जास्तीत जास्त साल काढून घ्यायची आहे तोपर्यंत आपल्याला ती करत राहायची आहे. जेवढी साल आपल्याला काढता येईल तेवढी काढायची आणि मग हे सर्व आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जसं आपण इडली डोस्याचं पीठ दळून घेतो अगदी तसंच बारीक आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. तुम्ही हे पाणी घालून तुमच्या पद्धतीने दळू शकता. पाणी थोडं जास्त घातलं तरी चालेल, घट्टच दळून घ्यायला पाहिजे असं काही नाही. फक्त एकदम बारीक फाईन पेस्ट आपल्याला त्याची करायची आहे. म्हणजे सगळे इथे सोयाबीन दळून झालेलं आहे. आता हे आपण त्याचं दूध काढून आपल्याला घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये थोडंसं मी हे बॅटर घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घातलं आणि आता एका मोठ्या भांड्यावरती चाळण ठेवली, त्याच्यावरती एक कपडा ठेवला आहे. कपडा म्हणजे चांगला थोडासा जाडसर रुमाल ठेवला आहे, खूप पातळ सुती कपडा नाही ठेवला. एक मोठं भांडं, त्याच्यावरती चाळण आणि त्याच्यावरती हा रुमाल मी ठेवलेला आहे. थोडासा जाडसर आहे म्हणजे त्याच्यामध्ये बॅटरचे कण पडत नाहीत. तर आता थोडंसं बॅटर आपण वतून घ्यायचं आणि या पद्धतीने पिळून घ्यायचं. मस्त असं हे दूध आपल्याला अशा पद्धतीने काढून घेता येतं. या सोयाबीनच्या दुधापासूनच आपल्याला पनीर बनवायचं आहे. आता तुम्ही बघताय हे पहिलं दूध काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपण जे बॅटर घेतलं त्याच्यामध्ये आपल्याला तीन वेळा तीन ग्लासभर पाणी घालायचं आहे. म्हणजे एका वेळेस पाव किलो सोयाबीनचं बॅटर आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तीन ग्लास पाणी तीन वेळा घालायचं आहे. आणि ते या पद्धतीने असं आपल्याला चमच्याने तुम्ही दाबून घेऊ शकता, कारण आपण एक मोठं भांडं खाली घेतलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि त्याच्यावरती रुमाल आहे, त्याच्यामुळे तुम्ही चमच्याने दाबून घेतलं तरी देखील जो त्याचा रस आहे, जे दूध आहे त्याचं मिल्क, ते सहज आपल्याला काढता येतं. किंवा मग तुम्ही गाठोडं पकडतो तसं पकडून त्याला पिळून घेऊ शकता. पण पिळून घेण्यापेक्षा या पद्धतीने झटपट निघतं आणि थोडंसं शेवटचं राहिलेलं मग ते असं तुम्ही पिळून घेऊ शकता. तिसऱ्यांदा ज्यावेळेस आपण पाणी घालतो त्यावेळेस या पद्धतीने पातळ असं दूध निघतं, म्हणजे घट्टच आपल्याला ते हवं आहे म्हणून तीन वेळा पाणी घालायचं. पाव किलो सोयाबीनचं बॅटर घेऊन तीन ग्लास त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि तेवढं छान असं दूध निघतं. आता हा जो चोथ्या उरतो म्हणजे दूध काढून जे काही उरेल बॅटर जो चोथ्या आपण त्याला म्हणू शकतो, तर ते आपण ज्यावेळेस चपाती, रोटी, फुलके काय करतो, गव्हाचं पीठ मळतो, तर त्याच्यामध्ये ते थोडंसं घालायचं. जसं की आपण ज्यावेळेस गहू गिरणीमधून दळून आणतो त्यावेळेस देखील बरेचसे जण सोयाबीन सीड, सोयाबीनचं बी त्याच्यामध्ये घालतात. म्हणजे हा चोथ्या जो आहे तो देखील खूप हेल्दी आहे. त्याला तुम्ही वाळवून वडे करून ठेवू शकता, त्याची पावडर करून ठेवू शकता. तर चला, भरपूर दूध याचं तयार झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आता व्हिनेगर घेतलं आहे मी. तर एका छोट्या वाटीमध्ये अर्धं पाणी आणि अर्धं व्हिनेगर असं मी काढून ठेवलं आहे. आता चला गॅसकडे जाऊयात. गॅस चालू केला आहे. एक किलो सोयाबीन आपण भिजत घातलं होतं, त्याचं दूध काढून घेतलेलं आहे. भरपूर याला वेळ लागतो. ते सोयाबीनची साल काढायला मला अर्धा तास लागला असेल आणि दूध काढायला एक तासभर लागतो. पण तुम्ही पाव किलो सोयाबीन घेतलं तर ते तुमच्या तासभरामध्ये पनीर तयार होईल, दूध काढून पनीर तयार होईल. तर चला मोठ्या गॅसवरती आता मी झटपट याला चांगलं उकळून घेते. आणि खूप महत्त्वाची टीप म्हणजे याला कंटिन्यू हलवत राहायचं. तळापासून मी तळापासून कंटिन्यू हलवत राहिली. हे दूध उकळून घ्यायला देखील मला एक तासभर लागलेला आहे मोठ्या गॅसवर. याच्यावरती जो फेस आला आहे तो मी काढून घेते आणि दुधाला आपल्याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. आपण बनवणार आहोत मसाला पनीर, तर त्याच्यासाठी मी मसाले देखील तुम्हाला दाखवते. दूध मी कंटिन्यू हलवत राहिलेली आहे तळापासून. तर मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे जिरं, बडीशेप, कसुरी मेथी, चिली फ्लेक्स आणि मिरपूड. तर दूध तुम्ही बघताय चांगलं उकळलेलं आहे. त्याही वेळेस जो फेस आला आहे तो मी बाजूला काढून घेतला आहे आणि दूध उतू नाही जाऊ म्हणून मी पटकन गॅस बारीक केलेला आहे. बंद नाही केला, बारीक केला आहे, कमी केलेला आहे. आणि आता दूध उकळून झाले तर आता आपण मसाले घालून घेऊयात. मसाल्यामध्ये आपण घातला आहे एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा मिरपूड. घरीच बनवलेलं साहित्य आहे सर्व हे मसाले. आणि आता मसाले घालून आपल्याला याला पुन्हा चार पाच मिनिट मोठ्या गॅसवर उकळून घ्यायचं आहे दूध. त्याच्यासाठी देखील मी कंटिन्यू हलवते. तळापासून या दुधाला हलवून घ्यायचं, नाही तर सोयाबीनचं दूध आहे पटकन खाली लागतं आणि खाली लागलं की लगेचच करपून जाईल. त्यातल्या त्यात माझा जो टोप आहे तो स्टीलचा आहे. आता पाच मिनिट दूध उकळून घेतलं, गॅस केला आहे बंद. आणि बंद गॅस केल्यानंतर जे पाणी आणि व्हिनेगर आपण मिश्रण बनवलं होतं त्याच्यातलं अर्धं मिश्रण मी टाकलं आहे आणि त्या दुधाला आता आपण हलवून घेतो आहे. खूप घाईघाईने पटापट हलवायचं नाही, आरामात मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं गोल गोल फिरवत आरामात एकदम त्याला मी मिक्स करून घेतलं. आता उरलेलं जे अर्ध आहे त्याच्यातलं अजून मी अर्धं घातलं. म्हणजे जे अर्धी वाटी सोया आपण व्हिनेगर आणि पाणी केलं होतं ते तीन वेळा मी घातलेलं आहे, थोडं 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 अशा पद्धतीने. आणि अलगद हळूवारपणे हे दूध आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, तळापासून ढवळून घ्यायचं आहे एकदम. म्हणजे मस्त असं तुम्ही बघताय बारीक बारीक हे दूध फुटलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. खूप जास्त व्हिनेगर लागत नाही. तुम्ही म्हणाल की एवढं सारं दूध आहे ते त्याच्यासाठी एवढंसं व्हिनेगर घेतलं आहे, पण तेवढंच खूप होतं, नाहीतर त्याचा वास येईल. आता मी याला तासभर तसंच झाकून ठेवलं आणि तासभरानंतर तुम्ही बघताय की पाणी आणि पनीर बाजूला झालेलं आहे. त्याच्यानंतर एका मोठ्या भांड्यावरती चाळण ठेवली, चाळणीवरती कपडा ठेवला आहे आणि हे सर्व पनीर पाणीसह ओतून घेतलं. पाणी म्हणजे कपडा आणि चाळणीद्वारे निथळून जातं आणि पनीर आपल्याला वरच्यावर छान असं पटकन भेटतं. तर अशा पद्धतीने त्या कपड्याच्या चारही बाजू मी पकडल्या आणि या गाठोड्याला मी दोन वेळा थंड पाण्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे, जे की थोडं स्किप झालं आहे. आता याच्यात जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते ताटली ठेवून या पद्धतीने मी काढून घेते. थोड्याशा उंच भांड्यावरती ठेवायचं, खाली मोठं भांड्यावरती एखादी ताटली किंवा अशा पद्धतीने फ्लॅट सरफेस असलेला डबा आणि त्याच्यावरती ताटलीने थोडंसं दाबायचं की मग जे एक्स्ट्रा पाणी असतं ते अशा पद्धतीने सहज निघून जातं. कारण जे पनीरचं गाठोडं आहे ते गरम आहे, जरी आपण त्याला थंड पाण्यात बुडवलं आहे तरी देखील. आता याच्यावरती वजन ठेवायचं आहे, कमीत कमी एक किलोभर वजन असावं, अर्धा किलो तरी. मी इथे बिडाचा तवा ठेवला आहे आणि याला तुम्ही दोन तास दीड तास, कमीत कमी दीड ते दोन तास ठेवायचं आहे. मस्त असं आपलं पनीर तयार होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त आता मी हे गाठोडं खोलते आपलं पनीरचं आणि मस्त असं मसाला पनीर वाव छान तयार झालेलं आहे. आता हे पनीर जवळजवळ दीड पावणे दोन किलो असेल, एक किलो सोयाबीनपासून. तर मी आता हे तुम्हाला कापून देखील दाखवणार आहे. एकदम मस्त सॉफ्ट असं हे पनीर छान तयार झालेलं आहे आणि असं नाही की पटकन तुटतंय वगैरे. तर मस्त असं जसं आपलं दुधाचं पनीर आपण घरी बनवतो तसंच एकदम डेअरीसारखंच झालेलं आहे. जवळून मी दाखवले तुम्हाला, तुम्हाला देखील दिसत असेल. खूप छान असं मसाला पनीर झालेलं आहे. तर या पनीरच्या भाज्या देखील तुम्ही, याला बोलतात टोफू, आणि जे दुधाचं पनीर खात नाहीत त्यांच्यासाठी हा खूप चांगला पर्याय आहे, ऑप्शन आहे. तुम्ही पाव किलो किंवा अर्धा किलो सोयाबीन घेतलं तर तासभरात तुमचं पनीर छान तयार होईल. तुम्हाला हवं तर तुम्ही प्लेन देखील पनीर बनवू शकता. चला पनीर बनवून झालं आहे, आता पुढचा व्हिडिओ देखील नक्की पहा, कारण याची आपण बनवणार आहोत छानशी भाजी, chilli paneer, paneer curry, paneer gravy, खूप साऱ्या पनीरच्या या टोफूच्या भाज्या आपण बनवू शकतो.